आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
एका इंजिनियरची अनोख्या उद्योगाकडे गरुड झेप. अळंबी, अळंबीचे पदार्थ उत्पादन करून साधली लाखोंची उलाढाल. शिरोळ तालुक्यातील अकिवाट या छोट्याशा गावातील हरीश सुतार या युवा इंजिनियरने इंजिनिअरिंगचे क्षेत्र सोडून घरातच अळंबी आणि अळंबीचे पदार्थ उत्पादित करत या अनोख्या उद्योगात गरुड भरारी घेतली आहे. केवळ 25 वर्षीय हरीश सुतार यांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊनही अळंबीला असणारी मोठ्या प्रमाणावरील मागणी लक्षात घेऊन अळंबीचे उत्पादन घेण्याचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी अळंबी उत्पादन तसेच बाजारपेठेचा सखोल अभ्यास केला आणि 3 वर्षापूर्वी प्रत्यक्ष अळंबी लागवड करून अळंबीचं उत्पादन घेण्यास सुरुवात केली. ओल्या आणि सुक्या अळंबीच्या विक्रीतून महिन्याकाठी 30 ते 40 हजारांचं उत्पन्न मिळत आहे. अळंबीला असणारी मर्यादित मागणी लक्षात घेऊन त्यांनी अळंबीपासून कोणते पदार्थ बनवता येतील याचा अभ्यास केला आणि अळंबीपासून अळंबी बिस्किट विथ गहू, ओटस, नाचणी, बाजरी, अळंबी पापड, अळंबी सूप, अळंबी पावडर आदी उपपदार्थ तयार करण्यास सुरुवात केली. आज अळंबीच्या उपपदार्थांची हरीश यांनी स्वतःची अशी बाजारपेठ निर्माण केली आहे. त्यातून दरमहा लाखो रुपयांचं उत्पन्न ते घेत आहेत. तर अळंबीच्या या उपपदार्थ निर्मितीमुळे बचत गटातील महिलांनाही त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी अकिवाटहून मोहन जमादार.
नमस्ते, मी हरीश सुतार, गुरुजी मशरूममधून बोलतोय. ॲक्च्युली 3 वर्षापासून मशरूमचा प्लॅन करतोय. मशरूम एक शेतीपूरक व्यवसाय आहे. तर मशरूम हा मराठीत त्याला अळंबीसुद्धा म्हटलं जातं. तर मशरूमची जी लागवड आहे एक शेतीपूरक व्यवसाय असल्यामुळे एका बंदिस्त खोलीमध्ये सुरुवात केली जाते. तर मशरूम हा टोटली टेम्परेचर ओरिएंटेड आहे. एका वातावरणाशी संलग्न असल्यामुळे मशरूमचं शेती करण्यासाठी ना मातीविना शेती आहे. म्हणजे तुम्ही व्हर्टिकल फार्मिंगमध्ये ह्या किती प्रकारचं उत्पादन आपण घेऊ शकतो. तर मशरूमचं उत्पादन घेतलं कसं जाते? मशरूम हे टोटली एका ॲग्रिकल्चर वेस्टेज म्हणजे आपल्या शेतामधून जो भेटते ऊस, ऊस असू दे, सोयाबीन, ज्वारी, बाकी मका, बाजरी, कोणतंही ॲग्रिकल्चर वर्षी ज्याचं नायट्रोजन प्रमाण जास्त आहे असं काड, ह्याच्या काडापासून स्टरलायझेशन करून एका पॉलिथिन बॅगमध्ये मशरूमचे स्पॉन म्हणजे त्याचे बियाणं आणि मशरूम हे टोटली 15 ते 18 दिवसासाठी भरलं जातं. मग 18 दिवसानंतर जेव्हा मशरूमचा जो फंगस आहे म्हणजे त्याची जी बुरशीची वाढ झाल्यानंतर त्यानंतर त्याची पॉलिथिन रिमूव्ह म्हणजे कॅरीबॅग काढली जाते किंवा त्याच कॅरीबॅगमधून मशरूमची वाढ येण्यास सुरुवात होते. तर पहिलं जे हार्वेस्टिंग होतं आपलं ते होतं बरोबर 25व्या दिवशी, 24 ते 25 दिवशी. पहिलं हार्वेस्टिंग जे असतं त्याचं पहिलं हार्वेस्टिंग हे 600 ते 800 ग्रॅमपर्यंत होतं. पण प्रॉबॅबिलिटी 600 ग्रॅमने आपण जरी पकडलं तरी दुसरी हार्वेस्टिंग परत 8 दिवसांनी होते, ती एक 300 ग्रॅम होते आणि तिसरी हार्वेस्टिंग हे 100 ते 125 ग्रॅम होते. असं टोटल 3 हार्वेस्टिंग म्हणजे आपल्याला एका बेडमधून 1 किलो फ्रेश मशरूम भेटतं. 1 किलो बियाणापासून आपण याचे 10 बेड तयार करतो, म्हणजे एका बेडला 100 ग्रॅम आपण बियाणं वापरतो. मग एका बेडपासून 100 ग्रॅम बियाणापासून 1 किलो <clears throat> dry भुसा म्हणजे त्याचं वजन ॲक्च्युली 3.5 किलो एका बेडचं वजन होतं, ह्याच्यातून आपण 1 किलो मशरूम भेटतं. म्हणजे 1 किलो बियाणापासून आपल्याला 10 किलो फ्रेश मशरूम भेटतं. 10 किलो फ्रेश मशरूम वाळल्यानंतर त्याचं 1 किलो ड्राय मशरूम बनतं. असा हा रेशो आहे. ह्याचा मार्केट रेट जर आपण बघितलं तर मार्केट रेट याचा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा डिफरन्स आहे. 100 रुपयापासून 200 रुपये किलोपर्यंत फ्रेश मशरूम विकलं जातं आणि होलसेलमध्ये याचा रेट परत थोडा बदलतो ॲक्च्युली. आणि ड्रायचा रेटसुद्धा ह्याचा 600पासून एक 950 ते 1000 रुपयेपर्यंत जातो. साहित्य कोणकोणते आहेत तर मशरूमसाठी लागणारे एकदम साहित्य एकदम सिंपल आहे, सोपे. आपण घरगुतीसुद्धा याचा व्यवसाय करू शकतो. मशरूम लागण्यास सुरुवात होती बियाणापासून. बियाणे भेटतं कृषी विद्यापीठ पुणे. कृषी विद्यापीठ पुण्यामध्ये आळंबीचा जो प्रकल्प आहे तिथून आपल्याला हे स्पॉन भेटतं. स्पॉनचा रेट आहे 70 रुपयापासून 200 रुपये किलोपर्यंत वेगवेगळ्या डिफरन्स ठिकाणी भेटतं. गव्हर्नमेंटच्या 70 रुपयापासून आहेत. आपण त्याची क्वालिटी चेक करून एक चांगल्या प्रकारे आपण स्पॉन घेऊ शकतो. स्पॉनचे लॅबसुद्धा टाकू शकतो. लॅबला काही काही गोष्टी लागतात, मटेरियल लागतं, काही मशिनरी आहेत, त्या मशिनरीसुद्धा आपण त्या फुलफिल करून आपण एक वेल सेटल लॅब बनवू शकतो स्पॉनसाठी. त्या आता आपण या ठिकाणी जे पाहतोय हे मशरूमच्या वापरले जाणारे बियाणे आहे. बियाणे म्हणजे जे स्पॉन जे असतं त्याला एक गव्हाच्या बियावर ह्याचं बुरशीजन्य वाढवलं जातं. आपण ह्याचं उत्पादन हे कृषी विद्यापीठ पुण्यातून घेतो. कृषी विद्यापीठातून आपण 70 रुपये रेटने ह्याचं उत्पादन होतं आणि आम्ही ते मागवून घेतो.
सुतार साहेब, मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. आज बुरशी किंवा अळंबी या पद्धतीचं जे आपण खाद्य खाणाऱ्यांच्यापर्यंत घेऊन जातोय, शंकास्पद वातावरण आजपर्यंत त्याच्या निमित्तानं बघत आलेलं आहे. परंतु हा खाणारा वर्ग शहरामध्ये जास्त असतोय की ग्रामीण भागात?
आता शंकास्पद तुम्ही बोलला असं की एकदम करेक्ट बोलला सर. ॲक्च्युली मशरूमच्या टोटल 2000 जास्त जाती आहेत. ते खाण्यालायक जाती किती आहेत? 200 प्रकार जाती ज्या खाण्यालायक आहेत. त्यामध्ये अशा काही जाती आहेत की ज्याचं आपण कल्टिवेशन करू शकतो आणि खाण्यालायक 200 जातीमध्ये त्याचं कल्टिवेशन आपण ह्या प्लांटमध्ये करू शकतो. तर लोकांचं अशी मेंटॅलिटी असते की जितकं आपण जसं आपण बोललो की 2 जातीपेक्षा 200 जाती खाण्यालायक आहेत, म्हणजे 1800 जातीपेक्षा जास्त जाती या विषारी आहेत. तर लोकांची टेंडन्सी अशी बनली की सगळ्या जाती या विषारी आहेत, खाऊ क्या लायक नाहीत. पण मशरूम जर आपण बघितलं, मशरूम हे हाय प्रोटीन आहे, कोलेस्ट्रॉल फ्री आहे, व्हिटॅमिन डीचा सगळ्यात जास्त सोर्स आहे. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे ह्याला आपल्याला डायजेस्टिव्ह चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळे लोकांनी जास्तीत जास्त आहारात मशरूम घ्यायला पाहिजे असं WHO आपल्याला सांगते. मिनिमम कमीत कमी 50 ग्रॅम तर मशरूम डेली आपल्याला खाल्लंच पाहिजे. जर आपण मशरूम डेली 50 ग्रॅम खाल्लं तर आपल्याला कधीच डायबिटीसचा प्रॉब्लेम येणार नाही, कधीच कॅन्सर होणार नाही आणि कधीच हार्टचा प्रॉब्लेम येणार नाही. हार्ट ब्लॉकेज सगळे क्लिअर होते.
तर ह्याचं कसं झालं, हा सुरुवात काही लोकांचा वर्ग आहे, जसं की एज्युकेटेड पीपल आहेत, त्यांना मशरूमबद्दल खूप माहिती आहे, त्यांनी तो स्टडी केला आहे, त्यांना माहिती आहे. त्या लोकांना एक पर्टिक्युलर वर्ग आहे, त्यांना आपण मशरूमबद्दल माहिती ऑलरेडी आहे, त्यांचं एक आपलं एक रेडीमेड मार्केट तयार होतं. मग राहिला वर्ग कुठला, खूप पर्सेंटेजमध्ये खूप कमी लोक आहेत ॲक्च्युली जे मशरूमला प्रिफर करतात. बाकीच्या वर्गला आपण पटवून देणे की मशरूम खाण्याचे फायदे काय आहेत आणि मशरूम पूर्णपणे शाकाहारी वनस्पती असून ह्या गोष्टी सगळ्या सांगितल्यानंतर आपले एक मार्केट वर्ग तयार झालेला आहे आता.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विकास कुमार वळवाडे,
गाव?
आकिवाट.
आज ज्या प्लांटमध्ये थांबलाय तुम्ही या ठिकाणी, काय या प्लांटमध्ये काय बनलं जातंय?
या प्लांटमध्ये आम्ही अळंबी उत्पादन घेतो. गेल्या एक वर्षापासून आम्ही उत्पादन चालू केलेलं आहे.
अळंबी ही एक वनस्पती आहे.
अळंबी हा ही एक वनस्पती आहे आणि त्याचा खाण्यासाठी वापर होतो.
काय वापर होतोय तिचा? म्हणजे औषधी वनस्पती आहे,
औषधी नाही आहे पण
खाण्यासाठी म्हणून शाकाहारी वनस्पती आहे.
शाकाहारी वनस्पती आहे.
हां,
त्यात औषधी गुणधर्म त्यात भरपूर आहेत.
आहेत काय? बरं, मला म्हणायचं आहे ही वनस्पती तयार करत असताना तुम्ही ह्या आकिवाटसारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही तिघे मित्र एका ठिकाणी आलेले दिसताय, कशा पद्धतीनं ही अळंबी लावली जाते किंवा ते उगवणं कसं आहे, जमिनीतनं होते, कुठल्या वेस्ट पदार्थातून होते, ह्याच्याबद्दल काय माहिती सांगू शकाल?
याचं उगवणं हे आपल्या सोयाबीन आणि आपल्या भुसा, सोयाबीन,
खपलीचा भुसा,
खपलीचा भुसा, भाताचा भुसा ह्यामध्ये ते वाढतं ते. आणि त्याच्यात
तो भुसा हा एकत्र करत असताना कशा पद्धतीने करावा लागतोय?
तो अगोदर भिजवून ठेवायला लागतो 10-12 तास आणि त्यानंतरनं काढून त्यामध्ये बिया मिक्स करून तो प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये घालून आपल्या रॅकमध्ये ठेवला जातो.
म्हणजे हे तुम्ही माझ्यासमोर जे दिसायला लागलेत हे प्लॅस्टिकच्या बॅगा, ह्या सगळ्या आता त्या बियाणे घालून तयार आहेत.
हां, हो, बियाणे घालून तयार आहेत.
म्हणजे खपलीचा भुसा असू दे, भाताचा भुसा असू दे किंवा सोयाबीनचा पाचट असू दे, याच्यामध्ये प्लॅस्टिक पिशवीमध्ये ते भरायचं आणि त्याच्यामध्ये बिया टाकून त्याला सतत पाणी मारत राहायचं. हा एकच पहिला हा व्यवसाय आहे.
हां, एवढंच
यातून तयार होणारी जी एखादी मशरूमची हे आहे, मला दाखवू शकता वनस्पती कुठं आलेली?
आहेत ना, भरपूर आहेत. इथं आहे. तर काल हार्वेस्टिंग केलेलं आहे त्यामुळे आता कमी आहेत. इथं आहे, परत पलीकडे आहे, भरपूर ठिकाणी.
म्हणजे प्रत्येक बॅगेतून आता ही वनस्पती बाहेर यायला लागली आहे. किती किलोची बॅग असते ही?
साधारणतः स्टार्टिंगला 3 किलोची बॅग असते आणि त्यानंतरनं प्रत्येक 20व्या दिवशी पहिली तोड येते, म्हणजे 1 किलो पासून त्याच्यापासून मशरूम येते 20व्या दिवशी.
अच्छा, या पाचटामधून किती बिया टाकलेल्या असतात?
त्यात 100 ग्रॅम बिया टाकलेल्या असतात बॅगमध्ये.
एका बॅगेमध्ये 100 ग्रॅम बिया टाकल्यानंतर ती किती दिवसानंतर वनस्पती बाहेर येते?
100 हे 20 ते 26 दिवसाच्या दरम्यान येते.
26 दिवसानंतर ते बियाणं म्हणजे ती वनस्पती बाहेर यायला चालू होते आणि ती किती किलोच्या प्रमाणामध्ये नंतर फुलते?
हे 26व्या दिवशी एक म्हणजे 800 ग्रॅम ते 1 किलो 200 ग्रॅम वगैरे, 1200 ग्रॅम.
म्हणजे 1.25 किलो वनस्पती ही त्या बॅगेतून बाहेर पडते आणि ती थांबते कधी मग वाढायची?
ते 3 कटिंग होतात त्यात.
म्हणजे 26व्या दिवशी एक कटिंग झाला.
बर.
त्यानंतर ना परत चौथ्या ते पाचव्या दिवशी, म्हणजे 26 दिवस, 26 प्लस 5 31, 32.
थोडक्यात ज्या पद्धतीनं शेतकरी हा शेतीमध्ये ऊस लावतोय अशा पद्धतीने या पाचाटातून ही वनस्पती बाहेर पडते आणि तिचं पहिलं लावण म्हणून कटिंग केलं जाते, ती 1.25 किलो येते.
हां, बरोबर. हां,
दुसऱ्या वेळा तिचं खोडवा म्हणून येते, ती किती असते?
ते 800 ग्रॅम, 900 ग्रॅम.
ती एक 800 ग्रॅमच्या दरम्यान असते. आणि त्याच्यानंतरचं पीक असते ते किती वेळा किती वजनाचं असते?
ते आठव्या दिवशी, नंतर 40व्या दिवशी येते ते.
ते किती असते?
ते 600 किंवा 700 ग्रॅम असते.
म्हणजे 40व्या दिवसानंतर शेवटचं उत्पन्न तिचं 600 ग्रॅम असते.
600 ग्रॅम.
म्हणजे 8 आणि 7 14 आणि सुरुवातीचं 1.25 किलो, म्हणजे असं मिळून एक 2-2.5 किलोच्या दरम्यान वनस्पती ही तुमच्या उत्पादनाच्या माध्यमातून तुमच्या हाताला लागते.
हां, हो.
मी सूर्य सुतार.
काय सांगू शकताय या बुरशीजन्य पदार्थाला किंवा या कोळंबीला,
तर अळंबी
अळंबीला काय काय पदार्थ तयार होतात, काय खाद्यपदार्थ तयार होतात, काय सांगू शकाल आम्हाला?
या अळंबीपासून आम्ही आता बिस्किट तयार केलं आहे. बिस्किटवर पापड, बाजरी मशरूम पापड, त्यानंतर
नाचणी, नाचणी.
नाचणी मशरूम पापड तयार केलं आहे.
किती पदार्थ आतापर्यंत तुम्ही करण्याचा प्रयत्न केला याच्यातून,
आम्ही आत्तापर्यंत 15 प्रोडक्ट केले आहेत वनस्पतीपासून.
या वनस्पतीच्या माध्यमातून, आणि त्याची विक्री व्यवस्थित होते?
हो, विक्री
आज याची बाजारपेठ कुठे कुठे ठेवलाय तुम्ही?
विकले कुठे जातं?
आता विकले जाते आपलं म्हटलं जातं कानपूर, गोवा आणि मुंबई.
या ठिकाणी स्वतः तुम्ही बनवताय आणि ते विक्रीसाठी पाठवताय.
हो, स्वतः. हो, मार्केट
मार्केट चांगल्या पद्धतीचं आहे याला. आज ह्या बिस्किटाची किंमत काय सांगू शकता तुम्ही? किलोचे दर काय आहेत?
300 रुपये.
300 रुपये किलो
300 रुपये किलोच्या पद्धतीनं शाकाहार म्हणूनच याचा वापर केला जातोय, त्यामुळे ते लोक आवडीने खातात.
हो, शाकाहारी प्युअर शाकाहारी. हो.